Download the ZEE5 app now.
नाटक ही अशी गोष्ट आहे जी शिकवावी लागत नाही, ती प्रत्येकात असते. काय रमशा, बरोबर की नाही?
बरोबर.
आज आपल्याला बालनाट्य सादर करायचं.
नाटक करायला तर आपण रेडी ब्रो, काही पण नाटक करूया.
आणि लक्षात घ्या, सगळं तुम्हाला करायचंय. सगळ्यात आधी नाटक लिहायचंय, मग त्याचं दिग्दर्शन करायचंय आणि मग त्यात अभिनय सुद्धा करायचा. आता मुलं कुठनं शोधणार?
ते आता शाळेत गेले असतील, शाळेत उचलून आणू आम्ही.
बरोबर बरोबर म्हणाले तुम्ही. यावेळी तुम्हाला शाळेत जायचं.
आम्ही निघालो शाळा शोधायला.
तर आज आम्ही तुमच्या शाळेत आलो आहोत कारण की we are actually doing a play for kids.
त्याच्यासाठी बाल कलाकार हवेत, तर जर तुमची परवानगी असेल तर आम्ही तुमच्या शाळेतले काही मुलांना घेऊ शकतो का आमच्या नाटकात?
Hello everyone.
पहिले तर माझं नाव सांगा.
तर मुलांनो, how's the josh? How's the josh?
नमस्कार, प्लीज सीट बेल्ट बांधून बसा.
वाड्यातल्या मुली मुलांना अभिनयाचे धडे शिकवणार. आज यांच्या पुस्तकाचं नवं पान उलगडणार. आता मजा येणार.
Download the ZEE5 app now.